बघा, सगळे सण त्यांच्या वाट्याला आहे. आता परवा दिवशी नागपंचमी 2-3 दिवसांनी. कोणाचा नागपंचमी सण आहे? होय राजी का आपला? अहो, सगळे सण त्यांच्या वाट्याला आहे. चला, आता मकर संक्रांत कोणाचा नाही? त्यांचाच. गुढीपाडवा कोणाचा नाही? तुमच्या श्रीमंत तालुक्यात गुढ्या नसताना बघत आमच्या नगर जिल्ह्यात आपल्या, म्हणजे तुमचा आपला एकच जिल्हा, पण आमच्या कर्जत तालुक्यात गुढी उभा करतात, पण थोडा फरक आहे. गुढीला अंडरपॅन्ट धोतर तुमच्याकडे अंडरपॅन्ट असतात अरे आपल्या अंडरपॅन्ट असताना काहीच नाही, लय झालं तर फरशी पुसायला, पण साडी पीस आणि आपण पाया पडतो, सुखात ठेव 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 ठेव, नका काय.
नाही.
आपल्याला फक्त एकच सण आहे, बोंबला जाऊ. सगळे सण त्यांच्या वाट्याला. म्हणून तर बागेला त्यांनी दावा केल्याबरोबर लवकर होणार पदार्थ शेवाया. आता शेवाया खायला लागतो, पण शेवायला काय पाहिजे हो मग? दूध किंवा तूप पाहिजे. पण दादा, आता दूध नाही, तूप नाही. तुकाराम महाराज म्हणजे फिकर करू नको.